नमस्कार, मी शरद आभाळे बोलतो. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही चार मित्र विनायक आभाळे, मी बाळासाहेब आभाळे आणि नामदेव आभाळे, आम्ही दिवाळीच्या दिवशी किंवा उन्हाळ्यात एकदा तरी भटकंती करण्यासाठी जात असतो. आता आम्ही आलोय अमृतेश्वराच्या पदपावित्र्याने उगम पावलेली आणि अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा या तालुक्यांना पावन करणारी आमची जीवनवाहिनी, अमृताने जिचा उगम झालाय अशी अमृतवाहिनी प्रवरा माता आणि तिच्यावर 1905 साली बांधलेले भंडारदरा धरण किंवा त्याचंच दुसरं नाव विल्सन डॅम. आपणास येण्यासाठी मुंबई, पुणे, नाशिक, नगर या मार्गे आपण येथे येऊ शकतो. आज आम्ही असेच धरणाच्या भिंतीखाली जी मोठी बाग आहे, बाग म्हणजे मोठमोठी झाडे आहेत तर तिला बाग म्हणतायत, आणि त्या बागेमध्ये आलोय. उन्हाळ्यात चिंब भिजणे म्हणजे काय हे आज आम्ही अनुभवतोय. आपल्याला जर उन्हाळ्यात भिजायचे असेल तर पाण्याचे आवर्तन केव्हा आहे ते पाहून आपण येऊ शकता. धरणाच्या डाव्या बाजूला शेंडी हे गाव आहे आणि याच बाजूला अम्ब्रेला फॉल आहे. अम्ब्रेला फॉल हा पाठीमागं दिसतोय आपल्याला. मंडळी, आपण येथे खूप चित्रपट पाहिलेले असतील आणि यातल्या बऱ्याच चित्रपटांची शूटिंग येथे झालेली आढळते. लाल दुपट्टा मलमल का या चित्रपटाचे दोन्ही भाग आपल्याला येथे चित्रित झालेले दिसत आहेत. ज्यावेळी खालची मोरी सोडली जाते त्यावेळेस आपणास नायगारा फॉलमध्ये आल्याचा फील येतो. बघा तो धबधबा कसा वाहतोय. नुसते तुषार सुद्धा आपल्यास चिंब भिजून जातात. आता आपण पाहत आहोत पाणी जाण्यासाठी इथून कालवे केलेले आहेत आणि त्याच्यावर छोटे छोटे असे पूल बांधलेले आहेत. हा आपला आंब्रेला फॉल, यावर एक साकव पूल बांधलेला आहे. पण इथे जर पाणी आज चालू असेल तर आपल्याला जाणं धोकादायक आहे. आपण जर काही आगळीक करत असाल तर आपणास येथील सिक्युरिटी गार्ड थांबवतात.
खूप धमाल मस्ती. हा समोरचा अम्ब्रेला फॉल. खूप धमाल मस्ती आम्ही केलेली आहे वय विसरून. आमचा नामदेव तुकाराम आभाळे, गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, पण कोणत्याही गड किल्ल्यावर जाण्यासाठी तो केव्हाही तयार असतो. तसेच आमचा बाळासाहेब हा सुद्धा, त्याचाही पाय मोडलेला आहे, त्यालाही कुठं बसता येत नाही, तरी पण तो सुद्धा कुठे जाण्यासाठी कधीही तयार असतो. आणि आमचे विनायक आबाळे हे एक प्राध्यापक आहे कल्याणमध्ये. त्यांच्या कविता कथा ऐकत ऐकत गाडी चालवणे हा एक आपला एक सुंदर असा अनुभव असतो. असे आम्ही चार मित्र कुठेही फिरायला जात असतो. हे बघा किती सुंदर असा बाग आहे. असे हे धबधबे बघण्यासाठी आपणास उन्हाळ्यात सुद्धा ही मजा अनुभवता येते. फक्त पाणी कधी सुटणार आहे ते बघा. अम्ब्रेला फॉल हा पाणी जर जास्त असेल त्यावेळेसच आपल्याला अनुभवायला मिळतो, इतर वेळेस नाही. फक्त आपल्याला तळाची मोरी जी असते तळाच्या मोरीतून हे निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतं. चिंब भिजणं म्हणजे काय हे आपण पाहू शकतो. हे आडवे पूल बांधलेले आहेत, पाणी जाण्यासाठी खाली जागा आहे. हे बघा आम्ही कसं भिजलेलो आहोत. हा समोर दिसतो हा छोटा पूल आहे. हा सिक्युरिटी गार्ड आपल्याला वरती जाऊ देत नाहीये. हे विनायक, हे बघा तुषार कसे उडतायत. इतकं तुफान 2 सेकंदामध्ये आपण भिजून जातोय बघा. खूप वारं. हे बघा सुंदर असा व्हिडिओ चाललेला आहे. विनायक आबाळे भिजतोय. आता बघा मला मस्ती करण्याची लहर आलेली आहे. काही सेकंदात भिजून गेलेलो आहे. थंडगार हवा आणि पाठीमागून येणारे पाण्याचे तुषार, खूप वेगळी धमाल आहे. उन्हाळ्यात भिजणं म्हणजे काय बघा.
आम्ही असे छोटे छोटे व्हिडिओ केलेले आहेत. आपण नक्की याल बघायला अशी अपेक्षा आहे. पावसाळ्यातले निसर्ग सौंदर्य तर आपण कधीही बघतच असतो, पण तोच परिसर आपल्याला उन्हाळ्यात खूप नाविन्यपूर्ण दिसतो. अरे पावसाळ्यात हिरवगार आणि उन्हाळ्यातलं ते शुष्क वातावरणात सुद्धा असा बहार आणणारा हा निसर्ग आहे आणि ही बाग आहे. हे बघा किती सुंदर अशी बाग आहे, आपणास आवडेल. आता आपण वरती आलो शेंडीच्या बाजूने. आता आपण धरणाचं सौंदर्य बघू शकतो. बघा किती हिरवगार निसर्ग सौंदर्य, पुढं प्रवरा नदी. हे निसर्ग सौंदर्य पाहायचं असेल तर आपण नक्की या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सांगा की भंडारदऱ्याला भेट देण्यासाठी आपण नक्की या. तुमची वाट बघतोय. बघा ती तळमोरी किती प्रेशरनं पाणी मारते. हा बघा प्रेशर, डोळ्याचं पारणं फिटणारा असं हे सौंदर्य आहे. हे चुकवू नका, नक्की या. भंडारदऱ्याची भिंत, सर्वात मोठं दगडी धरण आपण बघू शकतो. हे बघा ही मोरी, किती सुंदर असं वातावरण दिसतंय. आपण याल, पाहाल आणि खुश होऊन जाल. हे बघा आपल्याला दाखवतोय ही संपूर्ण भिंत.